रायगड जिल्ह्यातील नागोठणे शहरात दरवर्षी पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या समस्यांकडे प्रशासनाचे सातत्याने होणारे दुर्लक्ष आता नागरिकांच्या संयमाचा अंत पाहणारे ठरत आहे. शहरातील वारंवार पाणी साचणे, राष्ट्रीय महामार्गाच्या अकार्यक्षम कामामुळे होणारी वाहतूक कोंडी तसेच वीजपुरवठ्याच्या अडचणींबाबत लवकरच तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा माजी जिल्हा परिषद सदस्य तथा शिवसेना ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख किशोरभाई जैन यांनी पत्रकार परिषदेत दिला. एकोणीसशे एकोणनव्वद पासून नागोठणे शहरात दरवर्षी पुरामुळे मोठ्या प्रमाणात जनधनहानी होत आहे. शासन इतर भागांमध्ये जलद उपाय योजना राबवते, मात्र नागोठणेकडे सातत्याने दुर्लक्ष केले जाते. विशेष म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे काम नागोठण्यामधून सुरू असताना नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना न देता रस्त्याचे काम हाती घेण्यात आले. त्याचा प्रत्यक्ष फटका नागरिकांना वाहतूक अडचणींच्या स्वरूपात भोगावा लागत आहे. महामार्गावर पावसाचे पाणी साचल्यामुळे शहरातील अंतर्गत भागांमध्ये पाणी घुसते व नागरिकांच्या मालमत्तेचे नुकसान होत असल्याचे किशोर जैन यांनी सांगितले. त्याशिवाय पावसाळ्यापूर्वी ट्रान्सफॉर्मर तसेच विद्युत तारांची देखभाल न झाल्यामुळे वीजपुरवठा वारंवार खंडित होत असल्याचेही त्यांनी निदर्शनास आणून दिले. शहरवासियांना दरवर्षी या समस्यांना सामोरे जावे लागत असून प्रशासन मात्र केवळ आश्वासनांच्या पातळीवरच थांबते, अशी तीव्र टीकाही किशोर जैन यांनी केली. या सर्व समस्यांबाबत जर तातडीने ठोस उपाययोजना न केल्या गेल्यास नागोठणेकरांकडून निर्णायक आंदोलन छेडण्यात येईल, असा स्पष्ट इशाराही किशोर जैन यांनी शासन आणि संबंधित यंत्रणांना दिला.
आणि कमी वेळेत सर्व पत्रकार उपस्थित राहिल्याबद्दल मी सगळ्यांचं पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच डॉक्टर धात्रक, आमचे पंचायत समितीचे मेंबर संजय भोसले, शाखा प्रमुख धनंजय, आमचे मजीद शेठ, सर्वच उपस्थित सदस्य, महिला आणि याचे, त्यांचंही मी आता मी त्यांचं स्वागत, त्यांनी माझं स्वागत केलेलं आहे अगोदरच. या ठिकाणी अचानक पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच आहे की काही गोष्टी ज्या मला जाणवत आहेत नागोठण्याच्या पूर पूर परिस्थितीमध्ये जे होतंय त्या बाबतीत बोलणं आवश्यक आहे असं मला वाटायला लागलं आहे. गेली अनेक वर्षापासून नागोठणा हा कायम हिटलिस्टवरती पाण्याच्या संदर्भात राहिलेला आहे. साधा पाऊस पडला तरी नागोठण्याचा नाका हा पाण्यामध्ये बुडत असतो. नागोठण्याची बाजारपेठ पाण्यामध्ये, बाजारपेठ कोलीवाडा पाण्यामध्ये, बंगळेआळी पाण्यामध्ये, हे अनेक वर्षापासून साधं पाणी आलं तरी असतं ते. आणि म्हणून एकोणनव्वदच्या महापुराच्या वेळेला पासून नागोठण्याला नदीला पात्र खोल व्हावं, संरक्षक भिंत व्हावी अशी सततची मागणी आपली सगळ्यांची आहे. परंतु पूर आला तर ती मागणी होते, मागणी केली का प्रशासकीय अधिकारी आपल्याकडे येतात, प्रशासकीय अधिकारी येऊन काय मोजमापं घेतात आणि प्रस्ताव बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये चालू आहे म्हणून सांगतात, पण कुठली आर्थिक तरतूद याला होत नाही. आणि म्हणून परत एरे माझ्या माझ्या माग्याप्रमाणे पूर येतो, परत लोकांना त्रास होतो. काल तहसीलदारांशी माझी चर्चा झाली, म्हटलं पंचनाम्याचं काय, तर म्हणाले हे जे सगळे कोलीवाडा वगैरे आहे हा अतिक्रमण असल्यामुळे आम्ही पंचनामे आणि नुकसान भरपाई देणार नाही. म्हणजे त्यांना मदत द्यायचाही विषय शासनाकडे नाही आहे. त्या सगळ्या परिस्थितीमध्ये कलेक्टर साहेबांकडे मी पत्र दिलं होतं, ग्रामपंचायतीने पण पत्र दिलं होतं आपल्या, आणि मागणी केली होती की याचं तात्काळ प्लॅनिंग व्हावं म्हणून. त्यानुसार त्यांच्या त्या डिझास्टर मॅनेजमेंटच्या डेप्युटी कलेक्टरनी इरिगेशन डिपार्टमेंटला पत्र दिलं आणि याचं एस्टिमेट करायला सांगितलं. एस्टिमेट करताना अतिशय खेळखंडोबा करून ठेवला. गावकऱ्यांना विश्वासात न घेता इरिगेशन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी मोजमापं घेऊन एक कोटीचा एस्टिमेट बनवला. एक कोटीमध्ये नाला दुरुस्ती सुद्धा होत नाही. तर आंबा नदीचं एवढं मोठं पात्र, त्याचं खोलीकरण, त्याची बंदिस्ती, याच्यासाठी शेकड्यामध्ये पैसे लागणार आहेत, म्हणजे कोट्यावधी रुपये लागणार आहेत. जी तरतूद महाडच्या महापुरामध्ये त्यांनी दिली, जी तरतूद चिपळूणच्या महापुरामध्ये दिली, त्याच्या अगोदरपासून आपलं नाव नागोठण्याचं पुरामध्ये सगळ्यात पुढे आहे. परंतु आपला नागोठणेकरांचा भावना या शासनाने जपल्या नाही आणि म्हणून आज ही पत्रकार परिषदेमार्फत मला आवाहन करण्याची वेळ आलेली आहे की तात्काळ याच्यामध्ये लक्ष घालून नागोठणा नदीला बंदिस्ती, नागोठणा नदीचं खोलीकरण आणि जनरल पूर, जे साधं पूर जे आहे, साधं पाणी आहे ते तरी नागोठण्यामध्ये येऊ नये, जे मोहल्ल्या भागात येतं, इतर भागात येतं ते येऊ नये, एवढी तरतूद तरी शासनाने याच्या मार्फत मार्फत तात्काळ म्हणजे याच्यामध्ये एकदम गांभीर्याने घेऊन ती करावी, ही विनंती मी आपल्या पत्रकारांच्या बांधवांच्या माध्यमातून मी करतोय. आता नागोठणेकरांचा अंत या विषयाला झालेला आहे आणि मी स्वतः आणि आमचे सर्व कार्यकर्ते या विषयासाठी गांभीर्याने या विषयाकडे बघतायत आणि पहिली पहिली पहिला टप्पा म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि मंत्री महोदयांकडे मागणी केली. आता दुसरा टप्पा काही न झाल्यामुळे, याच्यामध्ये गांभीर्याने न पाहिल्यामुळे आपण आज पत्रकार परिषदेत आवाहन करतोय. पत्रकार परिषदेत आवाहन केल्यानंतर या हालचाली किती प्रमाणात होत आहेत याकडे आमचं बारकाईने लक्ष राहणार आहे आणि जर याच्यामध्ये योग्य ते मार्ग सुरू नाही झाले तर पूर्ण नागोठणा नागोठणा विभाग वेगळ्या पवित्रा घेऊन त्यांना हे काम करण्याला भाग पाडेल, हे सुद्धा मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. हे सगळं करत असताना गेली पाच सात वर्षापूर्वीपासून जी आपली पाण्यामध्ये बांधव असतात, दोन दोन दिवस पाणी पुराचा राहतो, ते बांधव तिथे राहतात, त्यांना आपण शिफ्टिंग करतो कुठेतरी देवळामध्ये, याच्यामध्ये व्यवस्था करतो त्यांची. तिथे आपले सरकारी अधिकारी येऊन काहीतरी डाळ भाजी काय द्यायचं ते करतात ते, आणि मग परत पुन्हा त्यांचं ते घर व्यवस्थित करून तिथे ते शिफ्टिंग होते. आणि म्हणून शासनाच्या तरतुदीप्रमाणे या लोकांना पुराच्या वेळेला राहण्यासाठी एक मल्टीपर्पज व्यवस्था म्हणजे हॉल असावं अशी मागणी होती. आणि ती मागणी सुद्धा त्याचा सुद्धा प्रस्ताव तयार करण्याची पत्र जिल्हाधिकारी यांनी दिलेले होते पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटला. परंतु पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटला पत्र दिलेली तारीख तुम्हाला मी ती नाही आमच्याकडे आता इथे एकही पान त्यांचं हललेलं नाही, कुठल्या गोष्टीमध्ये त्यांनी लक्ष टाकलेलं आहे. उद्या कोळी बांधव असतील, बंगल्याच्या लोक असतील, हायवेवरची लोक, कुठली पण लोक असतील, त्यांना शिफ्टिंग करून तिथे राहण्याची व्यवस्था व्हावी ही व्यवस्था त्यात करण्याची तरतूद होती. मग त्यांनी सांगितलं जागेचा प्रश्न आहे, तर मग जागेच्या प्रश्नासाठी आम्ही सगळ्यांनी चर्चा करून नागोठण्याची जी जुनी ग्रामपंचायत आहे ही जुनी ग्रामपंचायत बांधून द्या, म्हणजे मध्यवर्ती भागी आहे, तिथे पूर येत नाही आणि तिथे इतर वेळेला ग्रामस्थांसाठी इतर सुविधा सुद्धा त्याच्यामध्ये वापरामध्ये घेता येतील. म्हणून ग्रामपंचायतचं कार्यालय जे जुनं होतं, जे आता मोकळं आहे, तिथे चांगल्या पद्धतीने ते बांधून द्यावं असं सरकारकडे आमची आम्ही स्वतःहून पुढे जाऊन ती त्यांना सांगितलं की ही ग्रामपंचायतची जागा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही करा, आम्ही सगळेजण ग्रामस्थ तुमच्या बरोबर आहे. आता जागेची व्यवस्था दिली, सगळ्या बाजूने आम्ही सहकार्य करण्याचा प्रयत्न केला, पण शासनाकडे कुठली हालचाल अजून काय होत नाही आणि ती होण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मल्टीपर्पज हा शब्द मी यासाठी वापरला की वर्षातनं पूर दोन चार दिवस असतो, पण इतर वेळा तीच इमारत मध्यभागी असल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांसाठी, तरुणांसाठी एक चांगली वाचनालय होण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. म्हणून मल्टीपर्पज चार पाच कोटी रुपये खर्च करून ती व्हावी अशी मागणी आपली आहे. आणि त्याच्यासाठी इरिगेशन आपलं पी डब्ल्यू डिपार्टमेंटनी कुठलीही हालचाल अजूनपर्यंत केलेली नाही. मी वारंवार वरून पत्र व्यवहार त्यांना सोबत सोबत देण्याला देण्यासाठी सांगितलं, तसं पाठवलं पण, पण हे सगळं कागदावरचे खेळ आहेत सगळे. म्हणून त्याची कुठली तयारी शासनाकडनं सिरियसनेस घेऊन, जसं महाडला पूर आल्यानंतर सगळ्यांनीच लक्ष टाकून त्याच्यामध्ये चांगली तरतूद दिली. चिपळूणला उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना दोनशे कोटी रुपये दिले, महाडला चांगले पैसे दिले. परंतु नागोठणा हा नेहमी पुरामध्ये असताना पण याकडे कुठल्याही राजकीय नेत्यांनी सुद्धा आणि प्रशासनाने सुद्धा गांभीर्याने याच्यावरती लक्ष टाकलेलं नाही आहे. म्हणून नागोठणेकरांना आता रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. आणि जर हे याच्यामध्ये जर प्रक्रिया सुरू झाली नाही तर लवकरच संपूर्ण नागोठणेकरातील सर्व नागरिक आणि विभागातील सर्व नागरिक एकत्रितरित्या या विषयामध्ये गांभीर्याने आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. हा झाला, हे झाले पुराचे दोन विषय. अतिशय महत्त्वाचा अजून विषय जो बघतोय आपण की नागोठण्याचा नॅशनल हायवे, नागोठण्याचा नॅशनल हायवेचा आराखडा तयार झाला, नागोठणेकरांना विश्वासात घेतले नाही. ग्रामपंचायतीने त्यांना वारंवार पत्र दिले नॅशनल हायवेवाल्यांना, परंतु कधीही नॅशनल हायवेचे अधिकारी ग्रामपंचायतमध्ये येऊन त्यांचा आराखडा कसा आहे, त्यांचं क्रॉस लेन कशी जाणार आहे, जे आपले नाले गटारे आहेत ते कसे तुम्ही ठेवणार आहात, शाळेकडे जाणारा रस्ता कसा ठेवणार आहात, जोगेश्वरी, रामनगर, मीरानगर यांच्याकडे जाण्याची व्यवस्था काय, मुरावाडीला जाण्याची व्यवस्था काय, आपला जो फाटा आहे नागोठण्यामध्ये इन आणि आउट त्यासाठी काय अरेंजमेंट आहे, याचं कधीच प्लॅनिंग घेऊन ते नागोठण्याच्या ग्रामपंचायतमध्ये आलेले नाही आहे. बरं, ती गोष्ट थोडीशी उच्च स्तरावरती जरी असली तरी सुद्धा आत्ताच्या पावसामध्ये आपण बघितलं असेल तर रस्त्याचं काम जोरात सुरू आहे. मग रस्त्याचं काम जोरात सुरू असताना पाऊस येणार आहे, पाणी खूप पडतो, मग जाण्यायेण्याची व्यवस्था नीट राहायला पाहिजे, पाणी साचायला नाही पाहिजे, याच्यासाठी त्या कॉन्ट्रॅक्टरनी जी व्यवस्था प-, पावसाच्या अगोदर करायला पाहिजे ती केलेली नाही आहे. आणि ती सूचना देण्यासाठी ग्रामपंचायतीने त्यांना बोलवले दोन तीन वेळा, पण तिथे सुद्धा त्यांनी नॅशनल हायवेवाल्यांनी आम्हाला नाही त्या अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं ना कॉन्ट्रॅक्टरनी सहकार्य केलं. आणि म्हणून कालच्या दिवसामध्ये जर पाहिलं असेल तर दोन दिवसामध्ये शांतीनगर पूर्णमध्ये पाण्यामध्ये होता. शांतीनगरमध्ये गावाचे जे मूळ स्तोत्र पाणी विसर पाणी जाण्याचे होते ते सगळे स्तोत्र वेगळ्या वेगळ्या मार्गाला गेल्यामुळे कुठे कसा पाणी शिरला कळलंच नाही आपल्याला. गावठाणमध्ये नदीचं स्वरूप झालं होतं, म्हणजे जोगेश्वरी नगरमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर नदीचं स्वरूप झालं असतं होतं. मग हे आताच दिसलं आपल्याला, एवढी वर्ष दिसलं नाही. कारण याचं कारण रस्त्याचं जे बांधकाम झालेलं आहे त्याचं नियोजन बरोबर नाही आहे. पाण्याची पुरं पावसाच्या दृष्टीने जी व्यवस्था त्यांनी करायला पाहिजे होती ती या कॉन्ट्रॅक्टरनी आणि त्याच्यावरती असणाऱ्या अधिकाऱ्यांनी केलेली नसल्यामुळे अपघात सुद्धा झालेले आहेत. नागोठण्याचा आपला वणीचा एक चांगला होतकरू तरुण त्या अपघातामध्ये मृत्युमुखी पडला. त्या मृत्युमुखी पडलेल्या तरुणाला त्या गावकऱ्यांना पोलीस स्टेशनला बोलवल्यानंतर चांगली मदत देतो असं पोलीस स्टेशनला सांगण्यात आलं आणि तो आंदोलन त्यांनी मागे घेतला, पण पाच रुपयाची सुद्धा मदत त्या बिचाऱ्या कुटुंबांना मिळालेली नाही. हायवेवाल्यांकडनं मदत मिळायला पाहिजे ती, ती मदत मिळाली नाही. ऍक्सिडेंट ज्यांच्यामुळे झाला त्यांच्याकडनं मदत मिळाली होती ती मदत मिळाली नाही. आपण थोडे संयमी असल्यामुळे झालेली घटना विसरून जातो, पण त्यांच्या कुटुंबावरचा आघात कोण भरून काढणार हा सुद्धा प्रश्न मोठा या निमित्ताने अजूनही अपघात घडू शकतात. आता या पावसाळ्यामध्ये काय होऊ शकतं काय सांगता येत नाही. मोटरसायकल येतात, कारण आपला नागोठण्याला लगतचा हायवे असल्यामुळे आपली वाहतूक व्यवस्था, आपल्याला जाणं येणं सगळं त्या रोडवरून असल्यामुळे काही घटना घडू शकतात. आणि म्हणून तातडीने ह्या दोन्ही गोष्टीसाठी इरिगे आपल्या नॅशनल हायवेचे अधिकारी, नॅशनल हायवेचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे आणि ग्रामपंचायतीशी संपर्क साधून त्याची व्यवस्था काय करणार हे तात्काळ सांगावं, नाहीतर त्यासाठी सुद्धा आम्हाला आमच्या पद्धतीने आंदोलन करावं लागेल, हा आव्हान सुद्धा मी या निमित्ताने आपल्याला देतोय. तिसरी गोष्ट, आपण अनेक वेळा बघतोय नागोठण्यामध्ये पूर येतो. काल सुद्धा पाणी भरला, पाणी भरल्यानंतर लाईट बंद झाली आणि कारण सांगतात की तिथे पाणी असल्यामुळे आम्हाला जाता येत नाही, लाईट बंद होते. माझ्या माहितीप्रमाणे एम एस सी बी डिपार्टमेंटचे दर तीन वर्षाला प्लॅनिंग होत असतात, एस्टिमेटची प्लॅनिंग होत असतात की काय काय व्यवस्था द्यायला पाहिजे, कुठली लाईन दुरुस्त करायला पाहिजे, कुठे ट्रान्सफॉर्मर द्यायला पाहिजे, कुठे भविष्यात त्रास होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे, अशा दोन तीन दोन तीन वर्षांनी प्रस्ताव बनत असतात. पण हा जो विषय आहे हा अनेक वर्षापासून आहे. एम एस सी बीवाले पूर आल्यावर सांगणार लाईट गेली नाही, आम्ही जाऊ शकत नाही, आपण आपले शांत, परत लाईट पाणी गेला का परत लाईट चालू होणार. परंतु कायमस्वरूपी बंदोबस्त नागोठण्याच्या जवळजवळ पन्नास टक्के भाग हा पुरामध्ये असतो. पन्नास टक्के भाग. आत्ताचा हा पूर कालचा बारीक होता, पण मोठे पूर येत असतात. त्यामुळे कायमची मागणी नागोठण्याच्या सगळ्या जे विजेचे सगळे खांब आहेत, वेगळ्या वेगळ्या तारा आहेत, सगळ्या ठिकाणी लटकत आहेत, कुठेच अशी व्यवस्थित हे नाही. रात्रीचं एक फेज गेला का अख्खी अख्खी रात्र लाईट राहत नाही. त्यामुळे लाईटीचं सुद्धा जे गौड बंगाल चाललेलं आहे याचा सुद्धा गांभीर्याने या अधिकाऱ्यांनी त्याचा विचार केला पाहिजे. हे सुद्धा मी या आजच्या या आपल्या या पत्रकार परिषदेमार्फत आवाहन करतोय. मी या आव्हानामध्ये मूळ काय करायचं आहे हेच सगळं ठळकपणे सांगितलेलं आहे. म्हणजे मूळ प्रत्येक रोगाचं मूळ औषध काय आहे हे मी याच्यात तुम्हाला माझ्या अनुभवामुळे मी नागोठण्याचा रहिवासी असल्यामुळे मी सांगितलेलं आहे. म्हणजे पाण्याला नदीला पूर येऊ नये म्हणून काय करायला पाहिजे, कोळी बांधवाची ब बंगलेआळी मुसलमान मोहल्ल्यातल्या बांधवाची व्यवस्था करण्यासाठी काय करायला पाहिजे, हायवेच्या विषयासाठी काय करायला पाहिजे, सगळे मूळ विषय. मी आज हायवेचे प्लॅनिंगबद्दल बोलणार नाही, त्या प्लॅनिंगचा विषय आता आपल्या हातात नाही राहिला, ते प्लॅनिंग सगळं झालेलं आहे. <clears throat> पण कायमस्वरूपी जो पाण्याचा निचरा होण्याच्या जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या होणं गरजेचं आहे. म्हणजे सगळे मूळ विषयावरती आपण हात घातलेला आहे. म्हणून ही आज अत्यंत तातडीने पत्रकार परिषद घेऊन याच्यावरती बोलण्याची आवश्यकता आहे असं मला एक नागरिक म्हणून वाटलं. आणि गावकऱ्यांनी जो विश्वास आमच्यावर दिलेला आहे, सतरा सोळा सतरा सीटा आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आहेत, सरपंच आहेत, हे सर्व ग्रामीण आपल्या आळ्याआळ्यातले लोक आहेत, त्या सगळ्यांना निवडून दिलेला विश्वास जो आहे तो विश्वासाच्या निमित्ताने आज आपल्याला हे सगळं करणं गरजेचं आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विकास विषय सगळे चाललेले असतात, पण हे सगळे जे विषय आहेत ते अत्यंत मोठे विषय आहेत, आवश्यक विषय आहेत आणि याच्यावरती शासनाने गांभीर्याने लक्ष टाकलं पाहिजे. या भागातनं निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा कारण की हे विषय ग्रामपंचायतच्या लेवलचे नाही आहेत, हे सगळे विषय राज्य शासन, केंद्र शासन, सरकारचे वेगळे वेगळे इरिगेशन डिपार्टमेंट असतील, पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट असेल, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून होणारे विषय असल्यामुळे याची गंभीर दखल ही या निमित्ताने घेतली पाहिजे असं आवाहन मी आपल्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो. आपण सगळे नागोठण्यातले नागरिक आहात, आपल्याला सुद्धा लाईटचा प्रॉब्लेम पत्रकारांना पण होतो, आपल्याला सुद्धा पाण्याचा प्रॉब्लेम होतो, आपले पण बांधव कुठेतरी याच्यामध्ये त्रासात असतात. त्यामुळे आपण या विषयाला चांगलीच चांगली प्रसिद्धी द्याल अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो.
नमस्कार, आपण इथे ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहोत.
रिलायन्सचं बघितलं मी तुझं
ग्रामपंचायतमध्ये आणि जिल्हा परिषद सदस्य माननीय किशोरभाई जैन इथे उपस्थित आहेत. आपण अ, त्यांच्याकडनं थोडी माहिती घेऊया की त्यांनी आज अ, ग्रामपंचायतीमध्ये पत्रकारांना बोलून पत्रकार परिषद घेतली, तर त्या संदर्भात आपण त्यांना थोडक्यामध्ये माहिती विचारूया.
भोसले. काल सालाबादप्रमाणे नागोठणे शहरामध्ये पुराचं पाणी शिरलं. हे सगळं अनेक वर्षापासून सुरू आहे. साधं पाऊस पडला तरी नागोठण्याच्या बाजारपेठेत, कोलीवाड्यात, मोहल्ल्यात, बंगल्याच्या आळीमध्ये पाणी शिरत असतो. परंतु शासनाकडनं याच्यासाठी काही ठोस अशी योजना अजूनपर्यंत अंमलात आलेली नाही. नेहमी पाणीपूर आल्यानंतर प्रशासकीय बैठका होतात, त्याच्यामध्ये काही गोष्टी सुचवल्या जातात, पत्रव्यवहार होतात, परंतु प्रत्यक्षात काही झालेलं नाही आहे. महाडला पूरहानीमध्ये जो नुकसान झालं तिथे चांगले पैसे दिले गेले, नदीचं खोलीकरण झालं, बंदिस्ती झाली, चिपळूणमध्ये झाली, दोन दोनशे तीन तीनशे कोटी रुपये शासनाचे खर्च करून त्या ठिकाणी झालेला आहे. परंतु नागोठण्याला एकोणनव्वदच्या महापुराचा फटका बसल्यापासून दरवर्षी पुराचा त्रास हा आहे, परंतु जनरल पाणी तरी शिरू नये एवढी तरी माफक अपेक्षा आमच्या ग्रामस्थांची शासनाकडनं आहे. आणि म्हणून मागील काही महिन्यापूर्वी जिल्हाधिकारी यांच्याकडे पत्र दिलं होतं, डिझास्टर मॅनेजमेंटच्या लोकांकडे पत्र दिलं होतं, त्यांनी इरिगेशन डिपार्टमेंटला नदीचं खोलीकरण आणि बंदिस्तीचं एस्टिमेट करायला सांगितलं. इकडचे कोळी बांधव आणि हे जे पुरामध्ये दोन तीन दिवस अडकलेले असतात त्यांच्यासाठी एक मल्टीपर्पज हॉल व्हावा, त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीने आमची जागा देण्याची आश्वासन दिलं, परंतु त्याच्यावरती कुठली प्रॉपरली व्यवस्था झालेली नाही आहे. नॅशनल हायवेचा अजून एक प्रश्न मोठा तयार झालेला आहे. त्या भागामध्ये, वरच्या भागामध्ये कधी पाणी येत नव्हतं, परंतु नॅशनल हायवेचं काम चालू असताना जे काही पाण्या पावसाच्या अगोदर अरेंजमेंट त्यांनी करायला पाहिजे होती ती न केल्यामुळे शांतीनगर, रामनगर इतर भागामध्ये काल पुराची परिस्थिती तयार झाली होती. ती बाबसुद्धा अत्यंत गांभीर्याने घेतली पाहिजे. आणि म्हणून हे सगळं शासनापर्यंत पोचण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. आज आम्ही संयमाने पत्रकार परिषदेत ही मागणी केलेली आहे शासनाकडे आणि लोकप्रतिनिधींकडे की याच्या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्याने बघावं. एम एस सी बीचा विषय पण महत्त्वाचा आहे. पुराच्या हद्दीमध्ये एम एस सी बीचं जी लाईटिंग आहे, जन ट्रान्सफॉर्मर आहे, दरवर्षी पूर येतो, एम एस सी बीला माहिती आहे, परंतु त्याची व्यवस्था त्यांनी प्लॅनिंगमध्ये करून घेतली पाहिजे होती. नागोठण्याचा पन्नास टक्के भाग पाण्यामध्ये आहे, त्यामुळे अंडरग्राऊंड लाईटची व्यवस्था म्हणजे का सगळं केबल टाकणं वगैरे हे सगळं नियोजनात घेतलं पाहिजे होतं. परंतु या सगळ्या नियोजनाच्या अभावामुळे आणि प्रशासकीय लोकांच्या म्हणजे लक्ष न ठेवल्यामुळे ह्या प्रसंगाला तोंड द्यावं लागतं आहे आणि आमचे नागरिक सहजपणे सहन करतायत. परंतु आता सगळ्यांचा म मनोधैर्य खचलेलं आहे आणि म्हणून सगळे अतिशय कालच मला सगळे भेटले आणि गांभीर्यपूर्वक याच्यावरती विचार करावा असं ठरलेलं आहे. आजचा हा जो पत्रकार परिषदेमध्ये आव्हान आहे याच्यामध्ये काय होते ते पाहू, नाहीतर आमच्या पद्धतीने आम्ही याच्यामध्ये पूर्ण गांभीर्याने कसं मिळून घ्यायचं ते नागोठण्याचे नागरिक आणि आम्ही सर्व मंडळी याच्यामध्ये उतरून त्यांना करण्यासाठी भाग पाडू.
नॅशनल हायवे संदर्भात भाईंनी अ, आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे, परंतु भाईंना आपल्याला प्रश्न आहे की याची काही डेडलाईन आहे का?
नाही, डेडलाईन म्हणजे आता त्वरितच सगळं व्हायला पाहिजे. पाण्याचं पाऊस पडण्याच्या अगोदर खरी ही व्यवस्था व्हायला पाहिजे होती, परंतु पाऊस पडल्यानंतर पण तिथे गांभीर्याने बघितलेलं जात नाही. म्हणून बघू, एक दोन चार दिवस वाट बघू, पंचायतमध्ये त्यांना बोलू, ते काय नियोजन करतायत ते पाहू, नाहीतर मग आमचा दणका आम्ही देऊ काय द्यायचं तो.
थोडक्यातमध्ये आपण अ, भाईंची मुलाखत घेतलेली आहे. खरं तर नागोठण्यामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि अनेक प्रश्न असल्याकारणाने आपण भाईंना त्यानंतर प्रश्न विचारूच, पण आजचे जे ते त्यांनी तीन मुद्दे जे सांगितलेले आहेत त्या संदर्भात आपण अ, वाट पाहूया भाई क कशा पद्धतीने आंदोलन करतायत. मी अ, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन लवकरात लवकर या नागोठण्याच्या लोकांना मुक्त करण्यासाठी प्रयत्न करत करण्याचा त्यांचा मानस आहे, त्याबद्दल मी जनतेकडून त्यांना धन्यवाद व्यक्त करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
जनोदयकरिता नितीन गायकवाड, नागोठणे.